मित्रांनो नमस्कार, मी प्रशांत गुरव konkani Ghar या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे सर्वांचे सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो, कोकणात तुम्हाला छोटंसं farmhouse पाहिजे असेल किंवा आंबा काजू लागवड बाग पाहिजे असेल तर नक्कीच आजची shetjamin ही तुमच्यासाठी आहे. या पूर्ण shetjamiनीची माहिती घेण्यापूर्वी तुम्ही konkani Ghar या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला आताच न विसरता सबस्क्राईब करा, म्हणजेच येणाऱ्या सर्व प्रॉपर्टीचे व्हिडिओ आपल्या चॅनलच्या माध्यमातून तुम्हाला या ठिकाणी घरबसल्या सहजरित्या पाहता येणार आहेत. तसेच नोटिफिकेशन बेल क्लिक करायला विसरू नका, म्हणजेच येणाऱ्या सर्व प्रॉपर्टीचे व्हिडिओचे अपडेट हे तुम्हाला या ठिकाणी रेग्युलर मिळून जाणार आहेत. तर मित्रांनो, आज आपण आलो आहोत कोकणात रत्नागिरी जिल्ह्यातील लांजा या तालुक्यामध्ये. तुमच्यासाठी पूर्ण डेव्हलप अशी आंबा काजू बाग घेऊन आलो आहे. यामध्ये मित्रांनो नवीन प्लांटेशन या बागेत केलेलं आहे. आंबा आणि काजू असं प्लांटेशन तुम्हाला plot मध्ये पाहायला मिळेल. पूर्ण मातीचा plot आहे, तसेच अधिकृत रस्त्याला plot हा टच आहे. मित्रांनो, आजच्या आपल्या plot मध्ये तुम्हाला या ठिकाणी एकशे ऐंशी हापूसची कलमे मिळणार आहेत, तसेच तीनशे ते साडेतीनशे काजूची कलमे मिळणार आहेत, ज्यामध्ये तुम्हाला वेंगुर्ला चार आणि वेंगुर्ला सात जातीची काजू मिळेल. तसेच रत्नागिरी अस्सल हापूसची कलमे पाहायला मिळतील. पूर्ण डेव्हलप असा plot आहे. मित्रांनो, plot मध्ये छोटंसं एक शेतघर आहे, ज्या ठिकाणी शेताला लागणारे अवजारे किंवा त्या ठिकाणी दुपारचं जेवणाची सोय होईल एवढा रूम तिथे बांधलेला आहे. तसेच मित्रांनो, आजच्या आपल्या plot मध्ये पाण्यासाठी बोरवेल या ठिकाणी केली आहे, जिला भरपूर बारमाही पाणी आहे. आजचा आपला plot सुरुवातीला हा थोडासा सरकता आणि खाली बहुतांश भाग हा सपाट टेबल तुम्हाला या ठिकाणी मिळणार आहे. अत्यंत सुंदर असा plot आहे. मित्रांनो, आजच्या आपल्या पूर्ण plot मधला साधारणतः चार ते पाच एकरचा plot तुम्हाला पूर्ण सपाट आणि मैदान या ठिकाणी खालच्या साईडला मिळेल, ज्यामध्ये पूर्ण काजू या ठिकाणी लागवड केली आहे. काजूचं उत्पन्न चालू आहे. तसेच मित्रांनो, पूर्ण plot ला या ठिकाणी तार कंपाऊंड आहे, म्हणजेच कंपाऊंड ही व्यवस्थित केलं आहे. तसेच plot मध्ये जाण्यासाठी सुंदर असा रस्ता या ठिकाणी कटिंग करून व्यवस्थित केला आहे, म्हणजे आपली कार गाडी किंवा इतर माल वाहतूक करणारी गाडी, ट्रॅक्टर असेल, डंपर असेल, हे plot च्या तळभागापर्यंत जाऊ शकतं. त्या ठिकाणी तुम्ही मटेरियल सहजरित्या घेऊन जाऊ शकता. लाईट कनेक्शन जवळ आहे. तसेच आतमध्ये या ठिकाणी सौर ऊर्जेचं पॅनल आहे. सौर ऊर्जेवरती सध्या या पाणी कनेक्शन हे चालू आहे आणि त्या पाण्याचा उपयोग plot मध्ये केला जातो. अत्यंत सुंदर असा plot आणि वाडी वस्तीपासून जवळसा असा plot आहे. तसेच पूर्ण plot हा व्हॅली व्ह्यू आहे. तुम्ही plot च्या फार्महाऊसजवळ उभे राहिलात, त्या छोट्याशा शेतघराजवळ उभे राहिलात तर पूर्ण तुम्हाला पर्वतरांगा या ठिकाणी डोंगर भाग असा पाहायला मिळतो. सुंदर असा व्ह्यू तुम्हाला या ठिकाणी पाहायला मिळतो. सुंदर आणि पूर्ण मातीचा plot तुम्ही कोकणात शोधताय आणि लागवड झालेला plot शोधताय तर नक्कीच या plot ला तुम्ही भेट देऊ शकता. असा हा plot आहे.
मित्रांनो, आजच्या plot पासून कोल्हापूर हे साधारणतः एकशे दहा ते एकशे वीस किलोमीटरच्या अंतरावरती तुम्हाला पाहायला मिळेल. मुंबई आणि पुणे पावणे तीनशे ते तीनशे किलोमीटरच्या अंतरावरती तुम्हाला पाहायला मिळणार आहे. म्हणजेच कनेक्टिव्हिटी सुंदर आहे, तुम्ही सहजरित्या plot वर येऊ शकता. तसेच अधिकृत रस्ता असल्यामुळे या ठिकाणी तुमची गाडी आपल्या plot पर्यंत येऊ शकते. मित्रांनो, आजच्या आपल्या plot ला हा येणारा जो रस्ता आहे तो ग्रामपंचायतला नोंद आहे, पण सध्या थोडासा कच्च्या स्वरूपाचा आहे. तर मित्रांनो, साधारणतः एक आठशे मीटर हा रोड कच्चा आहे. तसेच मित्रांनो, सुंदर असा plot आहे आणि तुम्ही स्वतःच्या मर्जीने या ठिकाणी प्लांटेशन करा अशा स्वरूपाची जमीनही थोड्याफार प्रकारे तुम्हाला या ठिकाणी पाहायला मिळेल, जी खाली या ठिकाणी मोकळी मालकाने सोडलेली आहे, ज्यामध्ये तुम्ही तुमच्या आवडीची लागवडही करू शकता. सुंदर असा plot आणि तुम्हाला पूर्ण निसर्गरम्य वातावरणामध्ये हा plot मिळणार आहे. तर नक्कीच या plot ला भेट द्या आणि या plot ची अधिकची माहिती पाहिजे असेल तर आमच्या दिलेल्या कॉन्टॅक्ट नंबरला तुम्ही कॉन्टॅक्ट करून या ठिकाणी अधिकची माहिती मिळवू शकता. असा हा plot आहे. मित्रांनो, तुम्ही खालच्या साईडला बघा तर पूर्ण ही बाग तुम्हाला एका ठिकाणाहून पाहायला मिळते आणि पूर्ण व्ह्यू तुम्हाला या ठिकाणी पाहायला मिळतो. सुंदर असा plot आहे. लाईट, रस्ता, पाणी ह्या मूलभूत गरजा तुमच्या पूर्ण होणारा हा plot आणि डौलदार आणि तसाच डेव्हलप केलेला plot मिळतोय. तुम्ही खालच्या साईडला बघितला तर पूर्ण सपाट plot तुम्हाला पाहायला मिळतो. साधारणतः एक ते दीड एकरचा plot हा उतार भागात आहे. बाकी पूर्ण plot हा तुम्हाला या ठिकाणी सपाट आणि मातीचा मिळेल. plot पूर्ण टोटल मातीचा plot आहे आणि सुंदरशी बाग ही डेव्हलप होत आहे, त्यामुळे तुम्हाला तयार बाग या ठिकाणी मिळणार आहे. तर नक्कीच या plot ला लवकरात लवकर तुम्ही भेट द्या. तसेच konkani Ghar या चॅनलवरचे व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील तर त्यांना लाईक करा, आपल्या भरपूर मित्रपरिवारांमध्ये ती शेअर करा, जेणेकरून त्यांनाही अशा नवनवीन सुंदर प्रॉपर्टीज आपल्या चॅनलच्या माध्यमातून पाहता येतील आणि परचेसही करता येतील. मित्रांनो, पुन्हा भेटू अशीच कोरी नवीन प्रॉपर्टी घेऊन तुमच्यासाठी तुमच्या आवडत्या आणि हक्काच्या चॅनलवर म्हणजेच konkani Ghar या चॅनलवर. तुर्तास तुमची रजा घेतो. तुम्हा सर्वांना धन्यवाद.